सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक नऊचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक नऊमध्ये विचारलेला प्रश्न आहे, दिग्पाल लांजेकर मूळचे कुठले आहेत? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक नऊ, प्रश्न क्रमांक नऊ, दिग्पाल लांजेकर मूळचे कुठले आहेत? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रत्नागिरी. पर्याय क्रमांक तीन रत्नागिरी या शब्दावर बरोबरची खूण करून, दिलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून आपण आपलं उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थ्यांनी उत्तर नोंदवल्यानंतर कुपन कापून सुरक्षित सांभाळून ठेवा. स्पर्धेच्या शेवटी आपण आपल्याला दिलेल्या तक्त्यामध्ये ते चिकटवायचं आहे. आज या स्पर्धेचा तक्ता कसा असणार आहे, तक्त्यामध्ये काय माहिती भरायची याचासुद्धा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवरून प्रसारित केला जाणार आहे. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.